बाळा, तू ब्रह्मांड नायकाला शोधत फिरलीस, प्रश्न घेऊन जगभर फिरलीस आणि लक्षातच नाही आलं की मी तर नेहमी तुझ्या मागेच उभा होतो. मन शांत कर. आजचं हे प्रबोधन तुझ्यासाठीच आहे. चिंता सोड, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या डोक्यात किती विचार येतात, कधी होईल स्थिरता, कधी संपतील अडचणी. चिंता म्हणजे धूर बाळा. तू पकडायला गेलीस तर हातात काहीच येत नाही. सोडून दे, माझ्या चरणी ठेव, मी सांभाळतो. तुला वाटतं तू एकटी आहेस, पण नाही बाळा. कधी कधी तू स्वतःलाच विचारतेस, माझा खरा आधार कोण? आधार बाहेर शोधू नकोस, आधार तुझ्यातच आहे आणि मी तुझ्या श्वासात आहे. तू पडलीस तरी उचलतो मी, तू रडलीस तरी तुझे अश्रू पुसतो मी, तू थकलीस तरी धरतो मी. आयुष्य अडकलं असं वाटलं की चमत्काराची सुरुवात होते. जेव्हा तुला वाटतं सगळं का अडतंय, त्याचवेळी माझं काम सुरू असतं. अडथळा दिसला की समज स्वामी मार्ग साफ करत आहेत. फक्त धीर धर. जिथे दुःख होतं तिथेच आनंदाचं बी पेरलं आहे. तुझ्या आयुष्यात जिथं तुला सर्वाधिक वेदना मिळाल्या त्याच ठिकाणी मी तुझ्यासाठी नवं सुख उगवलं आहे. दुःख येतं ते संपायला, सुख येतं ते टिकायला. तुझं सुख जवळ आलंय, विश्वास ठेव. तुझ्या मेहनतीचा घाम कधीच वाया जात नाही. तू जे काही मन लावून करतेस, कधी रात्रभर झोप न घेता करतेस, मी पाहतो बाळा. तुझा प्रत्येक प्रयत्न माझ्या दृष्टीत जमा होत असतो. योग्य वेळ आल्यावर मी इतकं देईन की तूच म्हणशील, स्वामी एवढं कसं? तुझी वेळ येणारच, कारण मी ठरवलं आहे. लोकांचं बोलणं सोड, तुला कमी समजणारे लोक सोड, तुझी किंमत न समजणारे लोक सोड. त्यांचं काम बोलणं, माझं काम देणं आणि तुझं काम विश्वास ठेवणं. शांतता म्हणजे कमजोरी नाही बाळा, ती शक्ती आहे. तू खूप वेळा शांत राहतेस कारण तुझ्यात सहनशक्ती आहे, ती मीच दिली आहे बाळा. शांतता म्हणजे पराभव नाही, शांतता म्हणजे अंतर्मनाची दिव्य शक्ती. आजचा माझा वचन ऐक. माझा हात तुझ्या पाठीवर आहे. आजपासून तू जिथं जाशील तिथं मी आधीच जाईन. तू ज्या दारावर ठोठावशील ते दार आधीच मी अर्धवट उघडून ठेवीन. तू फक्त चालत राहा, मी आहे मागे. तुला आनंद हवा असेल तर एकच नियम पाळ. ज्या गोष्टी तुझ्या नियंत्रणात नाहीत त्या गोष्टींच्या मागे धावू नकोस. नियती माझ्याकडे, कर्म तुझ्याकडे, बाकीचं सगळं मी पाहतो. आता हसत जा बाळा, तू खूप सहन केलंयस. आता माझं वचन ऐक. तुझ्या आयुष्यात शांततेचे दिवस, सुखाचे दिवस, स्थिरतेचे दिवस आता सुरू होत आहेत. मी तुला आशीर्वाद देतो. शांती, समाधान, प्रेम आणि स्थैर्य याचं द्वार तुझ्यासाठी उघडेन.
जर हे स्वामींचं प्रबोधन तुम्हाला मनापासून शांतता देऊन गेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून दैवी कथा व प्रबोधन घेऊन येऊ. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. धन्यवाद.